बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचे निवेदक प्रसिद्ध अभिनेता रितेश विलासराव देशमुख यांनी सातारा छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयास गुरुवारी दिनांक पाच सप्टेंबर रोजी सदिच्छा भेट दिली. श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा येथे शिवशस्त्र शौर्यगाथा अंतर्गत शिवकालीन वाघनख प्रदर्शन पाहण्याकरता अभिनेते रितेश देशमुख आज आवर्जून साताऱ्यात आले होते. तसेच त्यांनी संग्रहालयाला भेट देत वाघनखे व सोबतच राजधानी सातारा येथील तख्त दालन, शस्त्र दालन, वाघनख दालन, नाणी दालन यांची पाहणी केली. येथील प्रदर्शन व्यवस्था, ऐतिहासिक वाघनख, शस्त्र, जुनी नाणी, येसुबाई यांची सोन्याची राजमुद्रा पाहून अभिनेता रितेश देशमुख यांनी समाधान व्यक्त केले. सोबतच आपला जाज्वल्य इतिहास लोकांनी जपणं आवश्यक आहे असा अभिप्राय दिला. यावेळी संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी त्यांना संचालक पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय मुंबई यांनी प्रकाशित केलेले शिवशस्त्र शौर्यगाथा श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा मराठा शस्त्र प्रदर्शन शस्त्रसूची पुस्तक भेट दिले. यावेळी त्यांनी ऐतिहासिक वस्तू जतन केल्याबद्दल संचालक पुरातत्व विभाग मुंबई व सातारा संग्रहालयाचे आभार मानले. आपण पाहत आहात Guruchya batmya.